नमस्कार, आज चार ऑक्टोबर बघूया पाच ऑक्टोबर रोजी कुठे जोरदार तर कुठे हलका मध्यम पाऊस होईल या संदर्भाची माहिती. कालपासून ते आज सकाळपर्यंतचा पाऊस बघितला तर जो महाराष्ट्रामध्ये मुख्य पाऊस झालेला आहे तर तो मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्याच्या इतर विभागामध्ये देखील पाऊस झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पाऊस आहे, परंतु या ठिकाणी याची नोंद नाही. या व्यतिरिक्त दक्षिणेकडे देखील पाऊस झालेला आहे आणि घाट असो की किनारपट्टीच्या आसपास पावसाच्या नोंदी आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील काल पाऊस झालेला आहे. त्यानंतर विदर्भामध्ये देखील पावसाच्या नोंदी आहेत, परंतु ही व्याप्ती खूप कमी आहे, थोड्याफार भागासाठीच पाऊस होतोय. यानंतर जर बघितलं आपण थोड्या वेळापूर्वीची संध्याकाळची स्थिती तर नांदेड, धाराशिवचा दक्षिण विभाग, सांगली या ठिकाणी पावसाचे ढग आहेत आणि काहीसा जोरदार पाऊस देईल अशा प्रकारची स्थिती नाशिकच्या आसपास होती. त्यानंतर अहमदनगरमध्ये देखील पाऊस झाला असेल, हे ढग विरून गेलेले आहेत. किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी थोड्याफार भागासाठी पाऊस झालेला असेल. त्यासोबतच जो पालघर ठाण्याचा पूर्वेकडील विभाग आहे पालघरच्या आसपासचा, तर या ठिकाणी देखील पाऊस झालेला असेल. जर पाऊस झालेला असल्यास नक्की शेतकरी बांधवांनी कळवा. आणि उद्यासाठीचा मुख्य पाऊस जर आपण बघितला तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली या ठिकाणी काहीसा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि घाटाच्या आसपास देखील उद्या पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता अधिक आहे. यानंतर जर बघितलं मुख्य पाऊस तर सोलापूर, त्यासोबत धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, त्यासोबत पुण्याचा देखील अजून काहीसा विभाग येऊ शकतो आणि नाशिक या ठिकाणी जे असेल तर उद्या काहीशा जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार होण्याची अधिकाधिक शक्यता असणार आहे. यानंतर बाकी ठिकाणी उत्तरेकडे देखील काहीसा जो पाऊस असेल छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, त्यासोबत धुळे आणि जळगावमध्ये देखील हलका मध्यम या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. यानंतर अमरावतीच्या पूर्व विभागामध्ये देखील उद्या काहीसा जो पाऊस असेल तर होण्याचा अंदाज आहे. यवतमाळ त्यासोबत नांदेडमध्ये देखील पावसाची शक्यता असेल आणि इतर ठिकाणी जे पावसाचा अंदाज असेल विदर्भाच्या विभागामध्ये तर कुठे होईल या संदर्भाची शाश्वती नाही, कुठेतरी होऊ शकतो, अन्यथा होणार देखील नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्यानंतर सातारा किंवा पुणे असेल या ठिकाणी देखील थोड्याफार भागासाठी पावसाचा अंदाज असेल. त्यानंतर हवामान विभागाचा उद्यासाठीचा प्रमुख इशारे जर बघितले तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर दक्षिणेकडील कोल्हापूर आणि सांगलीमध्ये देखील गडगडाटसह पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी धाराशिव, बीड, अहमदनगर, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे आणि नाशिक त्यासोबत नंदुरबारमध्ये हलका गडगडाट होऊ शकतो अशा प्रकारची स्थिती आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.